अमृतवेल मराठी प्रस्तुत इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर राज्य करणारा राजा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज.
छत्रपती संभाजी राजांच्या प्रेताची चेष्टा. यानंतर मात्र शहाजहान पुत्र औरंगजेब काबूल कंदाहारपासून बंगालच्या सुभ्यापर्यंत सार्वभौम सत्ता असताना सुद्धा, एक मुलखी राज्यकारभार असताना सुद्धा मराठी साम्राज्याच्या मोहापायी महाराष्ट्र भूमीवर सारी दौलत घेऊन उतरला होता आणि पश्चाताप पावला होता. तू तब तेज निहार के नखत तेज औरंग हा शब्द औरंग्याच्या तोंडून निघाला आणि हताश झाला. डोळ्यातून अश्रू निघाले. तो म्हणाला, ये अल्लाह, मुझे लगता था कि शिवाजी जाने के बाद मुझे दक्खन का मुल्क मिल जाएगा, लेकिन मेरा ये ख्वाब सपना बनकर रह गया. आणि त्याने अश्रूंना वाट मोकळी करून दिली. औरंगजेब ढसाढसा रडला. क्रूर कर्म्या औरंग्याने स्वतःचे दोन भाऊ यमसदनी पाठवले होते आणि स्वतःच्या बाप कलाप्रेमी शहाजहान याला सुद्धा तुरुंगाची हवा खायला लावली होती. अशा प्रकारे त्याने बादशाही पद मिळवले होते. परंतु इथे वेगळाच अनुभव आला. मराठ्यांचा सिंह पडला, परंतु दिल्लीपती औरंगजेबालाच मान खाली घालावी लागली. कसल्या मातीतून आलेली माणसे असतील ही खंत औरंगजेबाला चिंता लागून राहिली होती. नंतर औरंगजेबाने स्वतःला सावरले. छत्रपती संभाजीराजांच्या प्रेताचे तात्काळ तुकडे करण्यात आले. मराठ्यांचा राजा शंभूराजांचा मित्र छंदोगामात्य सारथी कविकलश दोघांचेही प्रेत जंगलात फेकण्यासाठी हाशम नदीच्या पाण्यातून पलीकडे नेऊ लागले होते. याच सुमारास जनाबाई नावाची वयोवृद्ध स्त्री, जिला मुलबाळही नव्हते व जवळचे इतर नातेवाईकही नव्हते, ती तेथे घाटावर कपडे धुत होती. हाशम प्रेत नदीच्या पाण्यातून नेताना तिने पाहिले होते. तिने प्रसंग ओळखला होता. कपड्याचे धुण्याचे गाठोडे तेथेच टाकून ती तात्काळ गावचा पाटील असणाऱ्या रायरेकर पाटलाकडे पळत गेली आणि तेथे पोचल्यावर रायरीकर हा नुकताच येऊन बसला होता. जनाबाईने रायरीकरास माहिती सांगायला सुरुवात केली, परंतु हाच रायरीकर औरंगजेबास सामील होता हे त्या बिचारीस काय ठाऊक. त्याने हकीकत ऐकून घेण्याच्या आतच तू पुढे हो, मी मागाहून 10-5 लोक घेऊन आलोच म्हणून तिला पुढे पाठवली. जनाबाई पुढे आली आणि घात झाला.
रायरीकर थेट संगमेश्वर मंदिरात आला आणि औरंगजेब बादशाला ही खबर कळवली. तोपर्यंत बिचारी जनाबाई रायरीकर येण्याची वाट बघत बसली होती. तेथे अचानक दोन हशम आले. जनाबाई छत्रपती संभाजीराजांचे प्रेताचे तुकडे कोठे टाकतात हे पाहत होती. बिचाऱ्या जनाबाईला आपला मृत्यू जवळ आला आहे याची कल्पनाही नसेल. तेच मागाहून झाडावर जसे कोयत्याने वार करावे तसे जनाबाईच्या मुंडक्यावर तलवारीने वार झाले. जनाबाई गावात जाताना तिने सर्व स्त्रियांना ही माहिती दिली होती. त्या स्त्रिया आपापसात कुजबुजू लागल्या होत्या. औरंग्याने मात्र जनाबाईला मारल्यानंतर आपला मुक्काम तात्काळ हलवला, कारण छत्रपती संभाजी राजांना Tulapur ला आणल्याची खबर मराठी फौजीला लागली होती. त्यानुसार संताजी घोरपडे व धनाजी जाधव हे वीर Tulapur वर हल्ला करणार असल्याचे औरंगजेबाला कळले होते. त्यामुळे औरंगजेबाने Tulapur सोडण्याचा निर्णय घेतला होता. वेगवान अशी घोडे वापरून औरंगजेबाने Tulapur सोडले. Tulapur सोडताना औरंगजेबाने Tulapur चे नामकरण नरकापूर असे केल्याचे इतिहासात आढळते. औरंगजेब बादशहाचा मुक्काम 16 दिवस श्री क्षेत्र Tulapur च्या संगमावर होता. या 16 दिवसात मियाखान नावाचा औरंगजेबाचा मुसलमान सरदार व त्याचे सहकारी यांची कत्तल करून औरंगजेबाने त्यांचा तंबू असलेल्या ठिकाणी कत्तल करून त्यांची प्रेते इतस्तत फेकली होती. त्यामुळे या प्रेतांचा दुर्गंध सुटण्यास सुरुवात झाली होती. हवा जशी लागेल तस तशी त्याची दुर्गंधी सुटत होती. याची झळ स्वतः औरंग्याला सुद्धा बसली होती. वास येऊ नये म्हणून औरंगजेबाने Tulapur गावचा पाटील असलेल्या रायरीकर पाटलाच्या घरी 3 दिवस मुक्काम केल्याची नोंद औरंगजेब बादशहाच्या दप्तरखान्यात मिळते. असा हा उग्र स्वरूपाचा नरकासमान सुटलेला वास पाहून औरंगजेबाने Tulapur चे नामकरण करून नरकापूर असे केले होते. आणि हा दिवस होता 12 मार्च 1689 पासून सुमारे 1788 पर्यंत सुमारे 99 वर्षे Tulapur हे नरकापूर या नावाने ओळखले जाऊ लागले होते. इकडे जनाबाईने सांगितल्याप्रमाणे स्त्रियांची कुजबूज सुरू झाली होती. त्या समयी जनाबाईला हाशमाकडून ठार मारल्याची माहिती गावातल्या स्त्रियांना मिळाली. त्यानुसार गावातील स्त्रिया जमा झाल्या. त्या समयी औरंगजेबाने Tulapur सोडले होते. त्यामुळे स्त्रियांना भीती वाटण्याचे कारण नव्हते. पुरुष मंडळीने तर केव्हाच औरंगजेब बादशहा Tulapur आल्यापासून गावेच्या गावे सोडली होती. अख्खा महाराष्ट्र षंढ झाला होता.
अशा प्रकारे वडो आणि Tulapur च्या गावातील स्त्रियांनी मिळून प्रेताचे तुकडे तुकडे जमा केले. नेमके याच समयी राजांना Tulapur ला आणल्याची खबर मिळालेले मराठे, त्या प्रामुख्याने गणोजी शिर्के विरुद्ध असलेली त्यांचीच भाऊबंद शिर्के मंडळी तळ कोकणातून Tulapur येथे येऊन पोहोचली. पाहतात तर काय, राजांचे शरीराचे तुकडे तुकडे जमा केलेले होते. त्या स्त्रियांनी मिळून छत्रपती संभाजी राजांचे प्रेत एकत्र करून एका पोत्यात टाकून एक एक प्रेताचा तुकडा जमा करून एकत्र शिवले. म्हणून शिर्के मंडळींना शिवले हे आडनाव रूढ झाले. धन्य ते शिर्के ज्यांना संभाजी राजांच्या प्रेताला स्पर्श करण्याचे पुण्य लाभले. वास्तविक शिर्के हे औरंगजेबाचे पारिपत्य करण्यासाठीच Tulapur ला आले होते, पण वेळ निघून गेली होती. त्यांच्याच म्हणजेच छत्रपती संभाजी राजांचा सक्का मेहुणा गणोजी शिर्के हा गद्दार होता. हा इतर शिर्के मंडळींना हवा होता, पण त्यांच्या राजाने केव्हाच देशासाठी आपला प्राण अर्पण केला होता. पुढे प्रेताचे दहन कसं करायचं म्हणून जागेची शोधाशोध सुरू झाली होती, कारण प्रेताच्या तुकड्याला आता दुर्गंधी येऊ लागली होती. औरंगजेबाने तर जाताना एक फतवाच काढला होता की जो कोणी प्रेताची विल्हेवाट लावेल त्याला मृत्यूदंडाशिवाय दुसरी सजा नाही. हे जनाबाईला मारून औरंगजेबाने दाखवून दिले होते. परंतु शिर्के मंडळी डगमगली नाहीत. मराठ्यांचा छत्रपती असा आम्ही उघड्यावर टाकून जाणार नाही म्हणून चंग बांधला होता. परंतु नदीकाठी जर प्रेताला अग्निडाग दिला तर कदाचित औरंगजेबाला ही बातमी कळेल, म्हणून गोविंद महार महार समाजाच्या एका ध्येयवेड्या सरदाराने बोडू बुद्रुक येथे आपली स्वतःची जागा कशाचीही भीती न बाळगता प्रेताचे अंतिम संस्कार करण्यासाठी ती जागा दिली आणि बोडू बुद्रुक येथे छत्रपती संभाजी राजांच्या व कवी कलशांच्या प्रेताला अग्नी देण्यात आला. धन्य ते शिर्के आणि धन्य त्या माता की ज्यांनी आपल्या राजाला शेवटच्या क्षणी अग्नी समर्पित केले. दुसऱ्या दिवशी छत्रपती संभाजी राजांच्या अस्थी एका कलशात भरण्यात आल्या व त्या अस्थींचे विसर्जन त्रिवेणी संगमावर Tulapur येथे करण्यात आले. Tulapur मध्ये पोहोचलेल्या शिर्के मंडळींनी छत्रपती शंभूराजांच्या शरीराचा अंत्यविधी केल्याचे रायरीकराला समजले. तोपर्यंत औरंगजेब हा Tulapur सोडून बराच दूर दिशेला गेला होता. आता शिर्के आपल्याला ठार मारतील अशी भीती रायरीकरच्या मनात निर्माण झाली होती. म्हणून 11 मार्च 1689ला छत्रपती संभाजीराजांना मारल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुळापुरी घरावर गुढ्या उभारून रायरीकर व इतर ब्राह्मणांनी आनंदोत्सव साजरा केला व तदनंतर आपला बोजा बिस्तर आवरून रायरीकराने पलायन केले.
कोणत्याही क्षणी संतापलेले शिर्के मराठ्यांनी रायरेकरावर कोणत्याही क्षणी हल्ला केला असता. ज्या राजांनी स्वराज्यासाठी बलिदान दिले त्या राजांच्या निधनानंतर शोक व्यक्त न करता घरावर भगव्याऐवजी हिरव्या झेंड्यांची गुढी म्हणजे साड्या, कडुलिंब वगैरे उभारण्याची प्रथा या रायरेकर नावांच्या ब्राह्मणांनी सुरू केली. आजही संपूर्ण महाराष्ट्रात ही प्रथा रूढ आहे. रायरेकराची हकीकत मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलीच आहे. छत्रपती संभाजी राजांचे बलिदान झाले ते केवळ त्यांच्या गाफीलपणामुळे, नाहीतर त्यांच्या बलिदानास मुख्य कारणीभूत ठरली ती मनुस्मृती. छत्रपती संभाजी राजांना फितुरीने पकडून देण्यापासून ते त्यांना मारण्यापर्यंत तुळापूरकर पाटलांची कामगिरी अत्यंत मोलाची होती. सत्ता आणि पैशासाठी कोण कोण कोणत्या थराला जाऊ शकतो याचे जणू काही ते प्रतीक होते. गणोजी शिर्केंनी सुद्धा छत्रपती संभाजी राजांना पकडून देण्यात मदत केली होती. मुठभर सत्तेसाठी स्वतःच्या बहिणी व मेव्हण्याच्या विरोधात मूठ आवळलेले गणोजी शिर्के समस्त महाराष्ट्राच्या मराठा समाजाला कलंक बट्टा लावून गेले. यानंतर Tulapur चा रायरेकर पुन्हा महाडजवळ औरंगजेबाच्या लोकांनी रायगडाला वेढा दिला. त्या समयी त्यांनाही सहाय्य करण्यासाठी महाड येथे पोहोचला. परंतु छत्रपती शंभूराजांची पत्नी महाराणी येसुबाईंनी अत्यंत कठीण समयी छत्रपती संभाजी राजांच्या मृत्यूनंतर स्वराज्याला वारस म्हणून शिवाजी राजांचा पुत्र राजाराम महाराज यास स्वराज्याचा पाईक म्हणून मंचकारोहण केले आणि स्वतःचा पती धर्मांध औरंग्याच्या अत्याचाराला बळी ठरला असताना सुद्धा ह्या शिवप्रभूंच्या सुनेने की जी सून रायगडावर राज्याभिषेक समयी राण्यासह छत्रपती शंभूराजे आणि राजाराम महाराज यांच्यासह शिवप्रभूंच्या सुनबाई आणि तारा राणी या सुनबाई या सुना मानाच्या मानकरी ठरल्या होत्या. छत्रपती संभाजीराजे रागीट तापट स्वभावाचे असल्याने इतिहासकारांनी उग्र प्रवृत्तीचा संभाजी असेही वर्णन केल्याचे आढळते, परंतु हे खोटे आहे. अशा या झंझावाती वादळाला सांभाळणे, थांबवणे, समजून घेणे व शांत करणे भयंकर अवघड काम असणार हे निश्चित. म्हणून येसुबाई म्हणजे एका धगधगत्या अग्नीला जपणारी एक महान पतिव्रता होती असा गौरव इतिहासात केलेला दिसतो. मराठ्यांच्या इतिहासातील एक थोर स्त्री म्हणून येसुबाईंचा अभ्यास केल्याशिवाय इतिहास पुढे सरकत नाही. राजाराम महाराज यांची सुरक्षितता यावेळी अत्यंत महत्त्वाची होती. काही समयी छत्रपती संभाजीराजे सतत युद्धावर असल्याने त्यांच्या अपरोक्ष येसुबाई राज्यकारभार पाहत होत्या. श्री सखी राणी जयती अशी छत्रपती संभाजीराजांनी त्यांना स्वतंत्र मुद्रा करून दिली होती.
अशा प्रकारे राजमाता जिजाऊ साहेबांप्रमाणे छत्रपती संभाजी राजांच्या अनुपस्थितीमध्ये येसुबाई आपल्या नावे राजपत्रही काढत असत. शंभूराजांच्या अनुपस्थितीत काढलेले हुकूम छत्रपती संभाजीराजांच्या नावाने निघत असले तरी आज्ञाऐवजी राजाज्ञा असे त्या अजर नखाने लिहित असत. यावरून येसुबाईवर छत्रपती संभाजी राजांचा किती अगाध विश्वास होता. तसेच त्यांच्या जीवनात येसुबाईंना असलेले मानाचे व आदराचे स्थान होते. छत्रपती संभाजीराजांच्या त्या सल्लागारही होत्या. त्यांनी घेतलेल्या अनेक निर्णयावर महाराणी येसुबाईंची छाप दिसून येते. छत्रपती संभाजीराजांच्या मृत्यूनंतर स्वतःवर दुःखाचा डोंगर कोसळला असताना ह्या येसुबाईंनी मनावर दगड ठेवून स्वराज्य संरक्षण हे जीवनातील उद्दिष्ट मानले. ह्या नीतिधैर्याला सलाम करायला हवा. मग येसुबाईंनी रिकाम्या झालेल्या सिंहासनावर वारसदार नेमण्याची तयारी सुरू केली, कारण ही काळाची गरज होती. यावेळी येसुबाईंचा मुलगा शाहू हा केवळ 8 वर्षांचा बालक होता. राजसिंहासन रिकामे झाले असताना कोणत्याही स्त्रीने मुलाला गादीवर बसवून स्वतः राज्यकारभार पाहिला असता, परंतु छत्रपती संभाजीराजांनी प्रथमपासून त्यांना आपल्या अपरोक्ष राज्यकारभाराची सूत्र पाहण्याची संधी उपलब्ध करून दिली होती. ते येसुबाईंचा सल्लाही प्रमाण मानित होते. येसुबाईंना राज्यकारभार पाहणे अवघड नव्हते, परंतु तरीही या प्रसंगी त्यांनी अत्यंत धीरोदात्तपणे वागून निस्वार्थीपणाचा एक वेगळाच आदर्श जगासमोर घालून दिला होता. आपल्या पुत्रास मंचकारोहण न करता स्वतः पुढे होऊन राजाराम महाराजांना गादीवर बसवले. येसुबाईंच्या निस्वार्थ त्यागामुळे सर्व स्वराज्य एकत्रित होऊन औरंगजेबाविरुद्ध संघर्ष करण्यास सज्ज झाले. या दरम्यान रायगडाला वेढा घालण्यासाठी मुघलांचा सेनापती जुल्फिकार खान त्या परिसरात तळ देऊन बसला होता. अशावेळी येसुबाईंना अनेक महत्त्वपूर्ण निर्णय स्वराज्य रक्षणासाठी, छत्रपतींच्या रक्षणासाठी घेणे भाग होते. नवीन छत्रपती राजाराम महाराज यांचे विचार त्यांनी मंत्रिमंडळासमोर ठेवले ते पुढीलप्रमाणे: आपण व शाहूराजे यांनी रायगडावर राहूनच किल्ला लढवावा. राजाराम महाराजांनी छत्रपती पदाची सूत्रे हाती घेऊन स्वराज्याचे रक्षण करावे. राजाराम महाराजांनी स्वराज्य रक्षणासाठी कर्नाटक येथे जिंजीच्या किल्ल्यावर राजधानी स्थापन करावी व तेथून औरंगजेबाच्या मोगल सैन्याविरुद्ध लढा द्यावा.
सर्व निर्णय मंत्रिमंडळाला योग्य वाटले व त्यांची अंमलबजावणी झाली. महाराणी येसुबाईंचा निर्णय म्हणजे निस्वार्थपणा, औदार्य व मुत्सद्दी राजकारणाचे उत्तम उदाहरण होते. समतोल विचार करून त्यांनी राज्याचा छत्रपती रायगडाबाहेर काढल्याने संपूर्ण कुटुंब शत्रूच्या ताब्यात जाण्याचे टळले. वयाच्या 32व्या वर्षी छत्रपती संभाजीराजांच्या मृत्यूने येसुबाईंच्यावर आभाळ कोसळले होते. ऐन तारुण्यात मराठ्यांच्या दुसऱ्या छत्रपतींचा असा दुर्दैवी अंत झाला होता. पण येसुबाईंनी पतिनिधनाचे डोंगरा एवढे दुःख मनातल्या मनात गिळून स्वराज्याच्या रक्षणासाठी योग्य तो निर्णय घेण्याची वेळ महाराणी म्हणून येऊन पडली होती. अशा मनस्थितीमध्ये महाराणी येसुबाईंनी जे धैर्य दाखवले होते त्याची मराठ्यांच्या इतिहासात तोड नाही. छत्रपती संभाजीराजांना Tulapur येथील संगमेश्वरासमोर ठार मारल्यानंतर मराठ्यांची कोंडी करण्याचा चंग बादशहाने बांधला होता. महाराष्ट्र राज्याचा एक छत्रपती अत्यंत क्रूरपणे मारला गेला होता, पण त्या जुल्फिकार खानाने रायगडला वेढा दिला होता. छत्रपती राजाराम महाराजांना जिंजीला राज्य स्थापन करण्याचा सल्ला महाराणी येसुबाईंनी दिला होता. जिंजीकडे जात असताना तुंगभद्रेच्या तीरावर छत्रपती राजाराम महाराज व त्यांचे सैनिक यांची मुघल सरदार सय्यद अब्दुल खान यांच्याशी जोरदार चकमक झाली. यातून छत्रपती राजाराम महाराज सही सलामत निसटून गेले. अफाट मोगली सामर्थ्यापुढे एकटा रायगड टिकाव धरणार नाही. किल्ला कधी ना कधी मोगलांच्या ताब्यात जाणार होता. ज्या रायगडावर महाराणी येसुबाईंनी राज्याभिषेक पाहिला होता, छत्रपती संभाजी राजांसमवेत थोरल्या महाराजांच्या राज्याभिषेक प्रसंगी पट्टराणी म्हणून त्यांच्या मस्तकावर अभिषेकाच्या धारा बरसल्या होत्या. क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर छत्रपती शिवाजी महाराज की जय हे शब्द रायगडावर कित्येकदा घुमले होते. हे सारे आठवत असताना येसुबाईंनी अजून एक महत्त्वाचा निर्णय घेतला होता. किल्ला ताब्यात गेल्यावर मोगलांकडे दयेची याचना करण्यापेक्षा त्यापूर्वीच मुत्सद्देगिरीने सन्मानाने वाटाघाटी करून आपण स्वतःहून किल्ला मोगलांच्या ताब्यात द्यावा. स्वराज्य रक्षणाच्या दृष्टिकोनातून महाराणी येसुबाईंचा हा निर्णय अतिशय बिनचूक व औरंगजेबाच्या राजनीतीस छेद देणारा ठरला, यात शंकाच नाही. महाराणी येसुबाई व पुत्र शाहूराजे स्वतःहून अटक झाले. रायगड हा किल्ला मोगलांच्या ताब्यात देण्यात आला. ज्या धीरोदात्तपणे महाराणी येसुबाईंनी आपल्या पतीवरील संकटाच्या मालिकेस तोंड दिले, त्यापेक्षा छत्रपती संभाजीराजांच्या अमानुष अशा हत्येनंतर धीरगंभीरपणे रायगड किल्ला सोडून स्वतःहून मोगलांच्या कैदेत जाऊन औरंगजेबाच्या नजरकैदेत जी काळ्या पाण्याची शिक्षा सुमारे 30 वर्षे भोगली, तिचा विसर मराठ्यांना कधीच पडणार नाही.
केवळ महाराणी येसुबाईंच्या सुज्ञ सल्ल्यामुळे राजाराम महाराज हिंदवी स्वराज्य पुनर्निर्माण करू शकले असे सर्वच इतिहासकार मान्य करताना दिसतात. महाराणी येसुबाईंचे सर्व निर्णय हे राजमाता जिजाऊंच्या नातसून व छत्रपती शिवाजी महाराजांच्या पहिल्या सुनबाईला शोभणारे असेच होते, हे पूर्णपणे सत्य आहे. इकडे मोगल छावणीत गेल्यावर औरंगजेबाने शाहू राजास 7000 मनसुबा देऊन त्याला राजाही पदवी दिली. भरजरी वस्त्रे, हत्ती घोडे, ध्वज, रत्नजडित खंजिरे नगरे, नौबती, मान सन्मान इत्यादी 7000 मनसबीचा जहागिरीचा राज्यकारभार येसुबाई पाहत असत. औरंगजेबानेही येसुबाईंची योग्यता जाणून कारभार पाहण्याचा अधिकार त्यांनाच दिला. येसुबाई वालिद ए साहू राजह असा स्वतंत्र शिक्काही औरंगजेबाने येसुबाईंना दिला. धन्य त्या महाराणी येसुबाई. सुमारे 18 वर्षांनी औरंगजेबाच्या कैदेतून सुटका झाल्यानंतर शाहू महाराजांनी ज्या ठिकाणी आपल्या पित्याची हत्या झाली त्या Tulapur येथे येऊन छत्रपती संभाजीराजांची दगडी पद्धतीची समाधी बांधली व त्यावर दगडी पादुका बसवून त्याखाली ताम्रपट लिहून महार समाजाच्या मंडळींनी जतन केलेला अस्थिकलश समाधीच्या खाली ताम्रपटावर कोरून लेख लिहून ठेवला आहे. नदी तीरावर ज्या जनाबाईंनी स्वराज्याचा वारसा जागविला त्या जनाबाईंचे वृंदावन बांधले व रुद्रनाथ महाराजांची जिवंत समाधी घेतलेल्या जागेवर त्यांची समाधी बांधली. कवी कलशांची समाधी रुद्रनाथ महाराजांच्या समाधीसारखी हुबेहूब बांधली आहे. वढू बुद्रुक येथे जाऊन राजांच्या स्मरणार्थ दगडी पद्धतीचे वृंदावन उभे केले आहे. Tulapur व वडू येथे समाधीच्या नित्यपूजनासाठी काही जमिनी दान दिल्या आहेत.